कुठलं ऑनलाईन करायचं, कुठलं नाही करायचं हे आत्ता सांगून जाते तुम्हाला मी, लक्षात घ्या, लक्षात ठेवायचं आणि त्यावेळेस सरांना घेऊन त्याचा विरोध करायचा. त्या BCGचा जर सर्वे करायचा असेल 300 रुपये ते भरायला आहे, जिला येतं त्यांनी करा, 300 रुपये ते देतो म्हणले तर, नाही म्हणलं तर करायचं नाही, लक्षात घ्या. ते करायची काही गरज नाही, आपण सर्वे करून देतो, त्या सर्वेवरती त्यांनी काय करायचं त्याचं त्यांनी करू दे. हा एक मुद्दा शहरी आशांच्या बाबतीत दिसून येतो वारंवार. आणि UHND सुद्धा, तुमची UHND जी आहे ती शहरातल्या सर्वच आशांना लागू नाही आहे. त्याचं पण UHND मध्ये एक सभा असते त्यांची की वस्ती पातळीवरती आरोग्याच्या सेवांच्या ज्या काही समित्या
समित्या बनवतात त्या. ते 5-5 हजार रुपये देतात त्या माता समिती.
नाही, ती समिती वेगळी, महिला समिती वेगळी. हे पोषण दिन असतं, गरोदर माता असतील, किशोरवयीन मुली असतील किंवा बालक असतील यांना ते पोषण दिन आहे. पण ते वस्ती पातळीवरती काही जिल्ह्यांना ठराविक त्यांनी ते आकडे दिलेले आहेत, एवढेच UHND झाल्या पाहिजेत म्हणून. आता आमच्याकडे 205 UHND मंजूर आहे. मग आता एका PHC मध्ये 17-17 आशा आहेत आणि 17 आशांपैकी 15 आशांना UHND लागू आहे, 2 आशांना लागू नाही. असा पण प्रकार आहे बऱ्याच ठिकाणी. मग त्या लेवलला आम्ही ज्यावेळेस राज्याला पाठपुरावा करतो तर ते म्हणतात असंच आहे.
ग्रामीण भागात पण तसंच आहे ना मॅडम?
नाही, ग्रामीणला नाही आहे असं, शहरीला आहे.
आहे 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 ना. एका गावात जर पाच आशा असल्या तर एकीकडेच VHNC असते.
ग्रामीणची सगळ्यांना तर असा प्रकार आहे. त्याला आता आम्ही आमच्या लेवलला तो प्रयत्न करतोय की सगळ्यांनाच लाभ मिळावा म्हणून. परंतु राज्याचं म्हणणं असं आहे, ज्या वस्ती पातळीवर खरंच गरज आहे, या वस्तीमधल्या महिलांना ह्या सेवा देण्याची खरंच गरज आहे, तिथंच ते केलं पाहिजे. आणि म्हणून ते UHNDच्या हे कमी त्याच्यामध्ये मंजूर केलेलं आहे. तर हे सोडून जर आता तुमच्या शहरामध्ये काही तुम्हाला वेगळ्या अडचणी आहेत का आशांच्या कामाच्या बाबतीत, वेगळं काही ते असेल तर तुम्ही सांगू शकता काय असेल तर त्या बाबतीत. बाकीचं जर तुम्हाला वेगळं काही काम एक्स्ट्रा लावलं जात असेल आणि ते आपलं काम नाही आहे. पाणी सॅम्पल किती जण आणता तुम्ही? पाणी सॅम्पल घेऊन येता नाही ना?
नाही.
बरं आहे. काही ठिकाणी पाणी सॅम्पल मागवतात आशांना त्या त्या भागातलं टेस्टिंगला. हां, मग ते पाणी सॅम्पल लॅब फक्त सेंटरला आणून द्यायचं, त्यांचं त्यांनी ते पुढं पाठवतात. असं हे एक एक्स्ट्रा काम आहे.
अजून मॅडम HBNC लागू नाही आमच्या शहरात.
HBNC HBYC नसेल
नाही, HBNCच लागू नाही आहे अजून.
का?
अजूनपर्यंत ट्रेनिंग झाले,
नाही, HBNC
training pass झाले, पण HBNC अजून लागू नाही झाली.
नाही, असं नसायला पाहिजे.
नाही, आहेच नाही अजून.
सगळ्याच आशांचं, शहरी सगळ्या.
सगळ्याच आशाचं म्हणजे हो.
तुम्ही देता केसेस? केसेस देता?
PNC देतोच ना आम्ही.
नाही, HBNC जे 42 दिवसाच्या बालकांच्या भेटी
हा, देतो.
भेटी रिपोर्टिंग कुणाला देता?
हे ते पाया पडतील का एकच
<laughs> नाही नाही कॉम्रेड, एक सिरियस गोष्ट आहे. HBNC सगळ्यांनाच लागू आहे. यांना जर ट्रेनिंग झालं, यांच्याकडून जर HBNCचं रिपोर्टिंग घेत असेल तर त्याचे 250 रुपयांना मिळालेच पाहिजे एक एक HBNC.
पण
हे HBNC साठी सेपरेट माझ्याकडे फॉर्मॅट एक GR आहे, तुम्हाला पाठवते, त्याची प्रिंट काढा, डायरेक्ट आरोग्य अधिकाऱ्यांना जाऊन भेटा.
डायरेक्ट म्हणत आहे मॅडम, ग्रँट वापस चालली म्हणत आहे. गेल्याही वर्षी तसंच झालं आणि याही वर्षी झालं, पण अजून एकही रुपया मिळाला नाही.
तो मिळाला पाहिजे. गेल्या वर्षात ग्रँट कमी होती, आता आमच्याकडे लागू आहे म्हणून मला माहिती आहे.
2015 पासून चालू आहे.
गेल्या वर्षात ग्रँट कमी होती म्हणून HBNCचा मोबदला कुणाला दिला नव्हता.
15 पासून चालू आहे.
आता तो सरसकट वर्षाचा मोबदला आमच्या आशांना मिळाला HBNCचा.
आम्हाला अजूनपर्यंत मिळाला नाही.
तुम्ही लागल्यापासून, ट्रेनिंग झाल्यापासून HBNC फक्त तो एकच इश्यू घ्या आणि खास त्या एका इश्यूवर जरी हे केलं ना, त्यांचे HBNCचे केसेस भरपूर असतात आशांचे, तर तो मुद्दा तुम्ही लवकर सोमवारच्या सोमवारी निकालात काढा.
2 वर्ष झाले. नाही नाही, अजिबात नाही. एकच इश्यू आहे आमचा. हो.
सरांना मी तो GR पाठवते, माझ्याकडे आहे. आणि आता तर एवढे मोठे फॉर्मॅट आलेले आहेत HBNC मध्ये, 24 पाणी रिपोर्ट झालाय तो माझ्याकडे. आमच्या जिल्ह्यात मनपाच्या जे आपले CPM असतात, माझे संबंध खूप चांगले आहेत मनपामध्ये. काही आलं ना, आमचे आरोग्य अधिकारी सुद्धा मनपाचे मला ते पाठवतात GR सगळे. आत्ताच HBNCचा एक गाईडलाईन त्यांनी मला पाठवली, मी सरांना पाठवते, त्या पद्धतीने सर तुमच्याकडे ते मंजूर करून घेतील. जर तुम्हाला लाभच देत नसेल तर फुकट त्या ANMची भरती करताय तुम्ही. ANMला पण टार्गेट आहे, तिच्या टार्गेटमध्ये चालले तुमचे सगळे पैसे HBNCचे, लक्षात घ्या. हे असं होऊ शकत नाही. तुम्ही HBNC देताय केसेस म्हटल्यानंतर तुम्हाला मोबदला न मिळणार.
म्हणतो मॅडम, आम्ही 2 वर्षापासून म्हणत आहे, पण ग्रँटच नाही मिळत आहे.
एक हा नाही ना, अजिबात नाही. तुम्ही आता पहिले सोमवारी HBNCचाच विषय घ्यायचा. तुमच्याकडे HBNCचा रेकॉर्ड आहे का?
हो.
असायला पाहिजे. HBNCचा रेकॉर्ड असेल तर रेकॉर्ड काढा.
आहे आहे आहे.
आणि आता मी राज्याला सुद्धा तुमची सेपरेट तक्रार करेन तुमच्या अमरावतीच्या शहरी आशांना HBNCचा मोबदला मागच्या 2 वर्षापासून दिला नाही.
त्यांचं म्हणणं काय आहे, तुमचं एक ट्रेनिंग राहिलं आहे एनसीचं, असंच म्हणत आहे.
एक ट्रेनिंगचा प्रश्नच नाही. एक ट्रेनिंग झालं की HBNC सुरू होत आहे.
5 झाले आमचे, फोर्थ ट्रेनिंग झाले.
मग असं नाही, एक ट्रेनिंग सुरू झालं की तुमचं HBNC सुरू होत आहे आणि HBNC सुरू झालं की त्याच्यामध्येच एक एक ट्रेनिंग होत जातात.
आपसात बोलू नका, मागा. आवाज कमी करा.
आता HBYCचा ट्रेनिंग आहे शहरी आशांचा, लक्षात घ्या. आणि एवढा मोठा पैसा HBNC मधून तुमचा बुडतोय.
सगळ्यात जास्त तेच म्हणत आहे.
हा अजिबात. आणि आपल्याला मिळणार काय? त्याच्यातनच मिळतंय ना. 250-250 रुपये त्याच्यात आहेत, बाकी 5 रुपये 10 रुपये घेऊन काय करायचे स्लाइडच्या आणि ह्याच्या त्याच्या घेऊन? ज्याच्यातनं आपला मोबदला वाढणार आहे तेच जर हे देत नसतील तर मग सरळ त्या कामावर बहिष्कार टाकायचा, आकडेच द्यायचे नाही HBNCचे, आपल्याकडेच नोंद करून ठेवा. तुमच्या जीवावर त्यांनी त्यांचे रेकॉर्ड मेंटेन करून घेत आहेत NM लोक.
म्हणून आता पहिला प्रश्न घेऊन तो सरांच्याकडून तुम्ही सोडून घ्या. तुमच्याकडे आरोग्य अधिकारी चांगलेच आहेत, सर नेहमी जाऊन भेटतात, बोलतात. नेहमी मी पण पाहत असते, तुमचं बातमी वाचत असते. तर तुम्ही पहिला प्रश्न तो घेऊन सोडवा. अजून असा कुठला इश्यू आहे का तुमचा?
मॅडम, जुन्या आशांना काढणार आहे म्हणून आता हैदर ताई सांगत होत्या, 5 जणींना काढणार आहे, असं होऊ शकते का?
नाही नाही, कोण काढणार काढणार.
हैदर ताई नाही आहे का?
कुठल्याही आशाला कुठल्याही कारणास्तव आता कुणीही काढू शकत नाही. आशाला घेणं जितकं सोपं आहे, काढणं तितकंच अवघड आहे. तुमच्या माहिती सांग. आ नाही ना, मी सांगाले ना आता तुम्हाला त्याचं स्पष्टीकरण.
ते पाहू त्यांना काय करतात.
तुमच्या शहरीचा GR GR.